सोसायट्यांची संयुक्त पत्रकार परिषद आहे. त्याच्यात त्रिमूर्ती आहे, सुदामा आहे,
सह्याद्री.
सह्याद्री आहे, एन एम एम आहे
एक बिल्डिंग आहे.
आणि अशा वेगवेगळ्या सोसायटीज आहेत. या सगळ्या एकोणीसशे ऐंशीच्या दशकातल्या सोसायट्या आहेत आणि ह्या सगळ्या प्लॅन पास सोसायटी आहेत. महानगरपालिकेची चा प्लॅन मंजूर असलेल्या अधिकृत सोसायटी आहेत, या काही इलिगल नाहीत. आता नवीन डीपी प्लॅन आला आहे. त्या डीपी प्लॅन मध्ये या सगळ्या सोसायटी उद्ध्वस्त करण्याचं काम या डीपी प्लॅनने केलेलं आहे. वास्तविक पाहता माझा असा आरोप आहे की ह्या डीपी प्लॅन मध्ये अभ्यासच केला गेला नाही. अधिकृतरित्या स्थापन झालेल्या सोसायट्यांवरनं रस्ते काढण्याची नवीन पद्धत भारतामध्ये पहिल्यांदा मला दिसते. इतका निष्काळजीपणा. ही सगळी मध्यमवर्गीय मराठी माणसं आहेत जी एक आपली पुंजी एकदाच वापरू शकते. हे काय व्यापारी नाहीत की एक फ्लॅट गुजरातमध्ये घेतला, एक फ्लॅट चर्चगेटला घेतला, तिसरा फ्लॅट पुण्यात घेतला, चौथा रो हाऊस महाबळेश्वरला घेतला. यांचं एकच घर असतं. आता या एका घराचे ठाणे महानगरपालिकेच्या नवीन डीपी प्लॅन मध्ये वाटोळ करून टाकले. वाटोळ अशा पद्धतीने रस्ते टाकले आहेत की ह्या बिल्डिंगी डेव्हलपच होऊ शकत नाही, रिडेव्हलपमेंट होऊच शकत नाही. आता ही सगळी माणसं बघा, त्याच्यातले फार कमी तरुण दिसत आहेत. इथे बघा, ही सगळे उतरत्या वयाला आलेली माणसं आहेत, त्यांनी कुठे जायचं? ते ठाणे महानगरपालिकेला माणुसकी नावाची गोष्ट आहे की नाही? वयाच्या साठीला ओलांडलेल्या माणसांनी ही धावपळ करत सोसायटी सुटायचं, ऑब्जेक्शन टाका, मग आता यांच्या मागे लागा, मग टेन्शन बाळगा, कशासाठी? आपली पुंजी एकत्र करून अधिकृतरित्या घर घेतलेल्या माणसांचा छळ ठाणे महानगरपालिका का करतंय? हे सगळे मधनं रस्ते काढलेत या बिल्डिंग, म्हणजे हे रिडेव्हलपमेंट होऊच शकत नाहीत. आणि प्लॉट छोटे नाहीत, प्रत्येक सोसायटीचा प्लॉट हा दोन एकरच्या वरती आहे.
हो, दोन हजार
म्हणजे या सगळ्या सोसायटी एकत्र आल्या, जो माझा नेहमीचा प्रयत्न असतो, तर इथे एक सुंदर कॉम्प्लेक्स होऊ शकतं. अर्थात ती मराठी माणसं आहेत, ती काही एकत्र येत नाहीत. नाही तर सुदामाचा ह्याचा किती रे, सह्याद्रीचा किती एकर आहे?
ten thousand eight sixty three ten thousand eight sixty three square meter,
किती? ten thousand म्हणजे जवळजवळ चार एकर,
पावणे तीन एकर, अडीच पावणे तीन एकर.
तीन एकर. तसाच त्रिमूर्तीचाही अडीच तीन एकर.
हो, दहा हजार तीनशे सत्तर चौरस.
हा, म्हणजे हे सगळे जर व्यवस्थित एकत्र केले तर जवळजवळ आपल्याकडे दहा एक एकर जमीन होते. दहा एकर जमिनीचा म्हणजे हे आमच्या इथे जे एन एम एम बांधलं गेलं आशरनी, त्याच्या तिपटीने काम होऊ शकतं, तिपटीने.
आणि मी आता प्रयत्न करणार आहे ह्या सगळ्यांना एकत्र करण्याचा. आता ह्यांचं मी काय ऐकणार नाही, ह्यांनी कितीही प्रयत्न केला तरी ह्यांच्यामध्ये जाऊन हे सगळं एक एकीकडे कळवा आपलं रूप बदलतंय. म्हणजे मी सांगतो, कळवा आणि पारसिक हे घोडबंदरपेक्षा दोन हजार टक्के चांगलं आहे. इथलं पाच मिनिटावर, दोन तीन मिनिटावर स्टेशन आहे, तीन मिनिटावरती. आता हा रस्ता तर काय मोठा होऊ शकत नाही, कारण का डीपी प्लॅन मध्ये ह्या इथल्या बाजूच्या चाळीस बिल्डिंगी पाडण्याचा प्लॅन करून टाकलाय. आता या चाळीस बिल्डिंगी पाडा, पाडण्याला माझा विरोध नाही, रस्ता मोठा झाला पाहिजे. त्यांचं पुनर्वसन कसे करणार ते आधी सांगा. पुनर्वसनाचा प्लॅन शिवाय तुम्ही चाळीस बिल्डिंगी पाडता, त्या मस्करी समजता? आणि आजही तुम्ही ते इलिगल आहे इलिगल आहे म्हणून बोंबलता. आज ठाणे महानगरपालिका कळव्याच्या एरियामध्ये हजारो इलिगल बांधकामं चालू आहेत, तुमच्या अधिकाऱ्याच्या मनमर्जीने चालू आहेत. अधिकारी पैसे घेतात आणि इलिगल बिल्डिंग बांधायला देतात. आम्ही तक्रार करून करून दमलो आहोत. शहरात पाणी कमी होत आहे, शहराचे रस्ते कमी होत आहेत, शहराचं पार्किंग कमी होत आहे, कोणाला काय पडली आहे? आणि म्हणून मला आनंद आहे की कधीही कुठल्याही कामात पुढाकार न घेणारा मध्यमवर्गीय आज पुढाकार घेऊन उभा आहे. कारण का त्याला माहिती आहे माझा कुठलाही राजकीय फायदा ह्याच्यात नाही. बरोबर आहे, मी यांच्यासाठी भांडायला उतरलेलो आहे आणि भांडण शेवटच्या टोकापर्यंत नाही. हे भांडण आता थांबणार नाही. हे काही त्यांच्या घरचा प्रश्न नाहीये, पण ह्यांची कुटुंब जर उद्ध्वस्त होणार असेल तर साहजिक आहे माणसांना राग येणार. आता हे त्रिमूर्ती सोसायटी, कुठे त्रिमूर्तीवाले? हा, हे ह्यांच्या मागे एक चौदा गुंठ्याचा प्लॉट आहे, तो महानगरपालिकेने खाऊन टाकला. कोर्टाने ऑर्डर दिली तोडा, कोर्टाने ऑर्डर दिली तोडा. तिथे एक इलिगल जिम आहे, स्वतः महानगरपालिकेने लिहून दिलंय अं, इथल्या अं, इथल्या सहाय्यक आयुक्ताला निष्कासित करा. डॉन कोण बसलाय तिथे माहित नाही, कोण हा दाऊद इब्राहिमचा कोण पंटर बसलाय मला कळत नाही तिथे, की एवढे घाबरतात. म्हणजे काय चालू आहे? त्यांची जागा, त्रिमूर्तीवाल्यांची फ्रंटची जागा, त्या फ्रंटच्या जागेवरती बळकावून बसलेले आहेत. अर्थात त्याच्यात एका पानबिडीवाल्याकडे त्या दिवशी ड्रग्ज सापडले, ड्रग्ज ड्रग विकताना पकडले गेला. काय ना, दोन चार दिवस दुकान बंद होतं, पोलिसांनी नंतर उघडून टाकलं.
दोन महिने दोन महिने सील केलं होतं.
दोन महिने सील केलं होतं, उघडलं. तर हे हे आता ही लोक बाहेर आलेत म्हणून हे लोकांच्या नजरेत आहे. खारेगावच्या खारेगावच्या मधना रस्ता काढलाय गावातनं, म्हणजे त्यांचं ऐतिहासिक जरीमरी मंदिर सुद्धा जाणार आहे. अजून त्या लोकांना तेवढी म्हणावी तेवढी जाग आलेली नाही, पण त्यांना पण जाग आहे.
आणि मी आज जाहीररित्या सांगतो, हे क्लस्टरची जी नाटकं चालू आहेत, एकही क्लस्टर यशस्वी होताना दिसत नाही. कशाला लोकांचं आयुष्य बर्बाद करताय? क्लस्टरमुळे एस आर ए थांबली आहे आणि क्लस्टरसाठी तुमची माणसं आणायची, त्या बिल्डरच्या हातात ते क्लस्टर द्यायचं, असं क्लस्टर देताच येत नाही. आम्हाला द्यायचा द्यायचं असेल त्याला देऊ ना. कोणा सुगी, कोणा फुगी, कोण कसं काय येतं आणि क्लस्टर घेऊन जातं. त्या अख्ख्या कारेगावमध्ये लोक जाऊन सांगतात, ए काय करायचं नाही, क्लस्टर येणार आहे, ए हे काय बोलू नका, क्लस्टर येणार आहे. अरे काय क्लस्टर येणार आहे, कधी येणार आहे? आणि एवढे शंभर शंभर एकरचं क्लस्टर डेव्हलप करायला माझ्या पणतूचा पणतूला प्लॉट मिळेल. अरे मी माझं आयुष्य घातलंय चांगल्या घरासाठी, मी माझं आयुष्य घातलंय. मी जिवंत असताना मला थ्री बेडरूम हॉल किचनचा जर घर पाहिजे असेल तर या माझ्या पणतूच्या पणतूला मिळायला फायदा काय? बरोबर आहे ना काका? मी जीवन माझ्यासाठी जगतोय, मी न बघितलेल्या पिढीसाठी जगत नाहीये. मी न बघितलेल्या पिढीसाठी तुम्ही जगा. पण मला वाटतं की या सगळ्या सगळ्यांच्या मनात असेल की आम्ही जिवंत आहोत, आमचा नातू जिवंत आहे, त्या नातवासाठी तरी होऊ दे. पण त्या नातवाच्या नातवाला मिळणार असेल तर मी काय फक्त अरे डोळे बंद करा, समोर बिल्डिंगी दिसत आहेत, ह्या शंभर वर्षानंतर येणार आहे आणि त्याच्यामध्ये माझ्या नातवाचा नातू राहायला येणार आहे. अरे कमीत कमी दररोज एक पिक्चर तरी दाखवा इथे येऊन की असं असं होणार आहे शंभर वर्षानंतर. काय मस्करी लावली यार गरीब माणसाची. क्लस्टरचं थोतांड हे जे काय राबोडीमध्ये चालू आहे, वागळे इस्टेटमध्ये ठीक आहे, स्वतः मुख्यमंत्री आहेत त्यामुळे एक बिल्डिंग एक बिल्डिंग चालू आहे, काय ना काय चालू आहे. बाकीच्यांचं काय करायचं? बाकीच्यांचं करायचं काय? दादागिरी, क्लस्टरच्या नावाने दादागिरी सुरू झाली ठाण्यात. क्लस्टरला विरोध केला की घरी रात्री पोरं घुसतात. आणि आमचा क्लस्टरला जोपर्यंत तुम्ही आम्हाला क्लस्टर समजून सांगत नाही तोपर्यंत विरोधच आहे. आणि दादागिरी बंद करा क्लस्टरच्या नावाने, सर्वसामान्यांना गृहीत धरू नका. लेना देना नहीं है, हम पॉलिटिक्स नहीं करना चाहते हैं. जिसने जो किया है उसको मुबारक हो. हमारी मांगे इनकी तरफ से, इनके सामने, इनके मंजूरी से, तुमची मंजूरी आम्ही जो बोलतोय त्याला मैं बात कर रहा हूं, मैं कोई स्वयं होके बात नहीं कर रहा हूं. इनके लड़ाई का नेतृत्व मैं कर रहा हूं, ये मेरे साथ है. कोई कोई तो भी बोलने वाला चाहिए, विधानसभा में आवाज उठाने वाला चाहिए, म्युनिसिपालिटी में हमारे साथ आने वाला चाहिए. ये इनको मालूम है कि एन वक्त के खड़ा होने अपने साथ कौन खड़ा रहेगा, तो उसका नाम जितेंद्र आव्हाड है, इसलिए मैं आया हूं.
तो जो सांसद यहाँ के कई
अरे छोड़ो ना यार, हम हमारा हमारा सवाल पूछो ना, कहाँ सांसद और कोण?
स्थानिकांनी जे आहे त्याला विरोध केला तरी देखील अ, याला जे आहे ते नाकारलं तरी देखील काय वाटतंय, यामागे कोण महाशक्ती असावी? यामागे कोण एखादी महा- महाशक्ती असावी?
यामध्ये महाशक्ती सरकार. सरकारने डीपी डीपी प्लॅन आणलाय, सरकारने पब्लिश पब्लिश केलाय आणि ठाणे महानगरपालिका पडलेलीच नाही आहे लोकांबद्दलची. आतापर्यंत एव्हाना हे सगळं कळल्यानंतरच सांगायला पा- कोणीतरी येऊन सांगायला पाहिजे तर काळजी करू नका, तुमचा डीपी प्लॅन मध्ये हे सगळं आम्ही रद्द करणार आहोत. त्यांना रद्द तर करावंच लागेल.